नमस्कार रसिको, जय श्रीराम. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी सौ उमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज श्रीरामनवमीच्या निमित्ताने रामचंद्राच्या जन्माच्या ओव्या मी घेणार आहे. ओव्या संपूर्ण एका ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. चैत्र मासाची नवमी तिथी आहे फार मोठी. चैत्र मासाची नवमी तिथी आहे फार मोठी. अयोध्या नगरीत राम जन्मले कौशल्या पोटी. अयोध्या नगरीत राम जन्मले कौशल्या पोटी. जन्मले जवा श्रीराम सूर्य मध्यानी तो होता. जन्मले जवा श्रीराम सूर्य मध्यानी तो होता. कौशल्या जाहली प्रस्तुत खबर गेली दशरथा. कौशल्या झाली प्रस्तुत खबर गेली दशरथा. जन्मले जवा श्रीराम सूर्याने जोडले कर. जन्मले जवा श्रीराम सूर्याने जोडले कर. केली पुष्प उधळण अयोध्या नगरीवर. केली पुष्प उधळण अयोध्या नगरीवर. जन्मले जवा श्रीराम वाऱ्याची झुळूक मंद. जन्मले जवा श्रीराम वाऱ्याची झुळूक मंद. ओसांडून वाहतसे नगरामधी आनंद. ओसांडून वाहतसे नगरामधी आनंद. जन्मले जवा श्रीराम रम्य निनादला सूर. जन्मले जवा श्रीराम रम्य निनादला सूर. कोकिळेच्या गायनाने धुंद जाहले अंबर. कोकिळेच्या गायनाने धुंद जाहले अंबर. जन्मले जवा श्रीराम स्मित हस्यते गालात. जन्मले जवा श्रीराम स्मित हास्य ते गालात. राजा दशरथ गेले कौसल्येच्या महालात. राजा दशरथ गेले कौसल्येच्या महालात. जन्मले जव रामचंद्र पिता पाहतो न्याळून. जन्मले जव रामचंद्र पिता पाहतो न्याळून. धनद्रव्याचे पदक दान करी ओवाळून. धनद्रव्याचे पदक दान करी ओवाळून. जन्मले जवा श्रीराम होतो वा त्याचा गजर. तुडुंब जलाने वाहे शरयू नदीचे तीर. तुडुंब जलाने वाहे शरयू नदीचे तीर. जन्मले जवा श्रीराम झाली हर्षित धरणी. पुष्प वाहते सुगंधी श्रीरामाच्या चरणी, श्रीरामाच्या चरणी. धन्यवाद.